भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती मालदीवमधील मंत्र्याने टीका केल्यापासून मालदीव हा सातत्याने चर्चेमध्ये राहिलेला आहे. मुईझ्झु हे मालदीवचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि ते भारतद्वेष आणि इंडिया आउट या कॅम्पेनच्या जोरावरतीच राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहेत आणि निवडून आल्यापासून त्यांनी एकच मुद्दा लावून धरला आहे, तो म्हणजे भारताने मालदीवमधील भारतीय लष्करी कर्मचारी जे आहेत ते मागे घ्यावेत, कारण याच्यामुळे मालदीवच्या सार्वभौमत्वाला धक्का पोहोचतो आणि असं मुईझ्झु यांचं स्वतःचं मत आहे आणि त्यांचं हे मत चीनच्या प्रेमातून उत्पन्न झालंय हे आता आपल्या सगळ्यांना माहिती झालेलं आहे. मुईझ्झु यांच्या या भारतद्वेषामुळे, भारतद्वेषाच्या त्यांच्या हट्टामुळे आणि भारताची मदत कोणत्याही स्वरूपात नको या भूमिकेमुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्यामुळं मालदीवमधील नागरिकांचा बळी गेलेला आहे आणि याच्यामुळे ऑलरेडी मुईझ्झु हे बॅकफूटवरती गेलेले आहेत. यासोबतच त्यांच्या संसदेमध्ये जो काही राडा झाला, तिथल्या खासदारांमध्ये जी काही भांडणं झाली ती आपण सगळ्यांनी पाहिलेली असणारच. आता हे सर्व घडत असतानाच भारत आणि मालदीव दरम्यान उच्चस्तरीय बैठका होत होत्या. या संघर्षातून मार्ग काढण्यासाठी या बैठका होत होत्या, ज्याच्यातून हे समोर येतंय की भारत मालदीवमधून आपलं सैन्य माघारी घेणार नाहीये तर रिप्लेस करणार आहे. आणि या संदर्भातलं वृत्त द हिंदूने दिलेलं आहे आणि या संदर्भातलं स्टेटमेंट जे आहे ते मालदीवच्या परराष्ट्र मंत्रालयाने दिलेलं आहे. आता भारत सैन्य माघारी न घेता रिप्लेस करणार आहे हा मुईझ्झु यांच्यासाठी सुद्धा धक्का आहे आणि चीनसाठी सुद्धा धक्का आहे. या एकूणच घटनेमुळे मुईझ्झु यासोबतच चीन हे दोघेही बॅकफूटवरती गेलेले आहेत असे या क्षेत्रातील अभ्यासकांचं मत आहे. आता हा संपूर्ण विषय नेमका काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. चीनचा एवढा इंटरेस्ट काय आहे मालदीवमध्ये हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. India will replace its military personnel in the Maldives in two phases by May ten आणि हे स्टेटमेंट मालदीवच्या गव्हर्नमेंटने दिलेलं आहे, त्यांच्या परराष्ट्र मंत्रालयाने दिलेलं आहे हाय लेवल कोर ग्रुपच्या मीटिंगनंतर. भारतामध्ये ही high level core group meeting झालेली होती. खरं तर ही अशा पद्धतीची मीटिंग होणार हे डिसेंबरमध्येच निश्चित झालेलं होतं, ज्यावेळेस भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मुईझ्झु या दोघांची भेट झालेली होती कॉप ट्वेंटी एटच्या निमित्ताने. तिथेच खरं तर हे ठरलेलं होतं की हाय लेवल मीटिंग होईल, उच्चस्तरीय बैठका होतील आणि ह्याच्यातून दोघांसाठी विन विन सिच्युएशन जी आहे ती निर्माण करण्यात येईल. आता याच्या पुढची मीटिंग जी आहे ती माले येथे होणार आहे आणि त्याच्यानंतरच या संपूर्ण विषयाची नेमकी दिशा पक्की होईल. मुईझ्झु हे सुरुवातीपासूनच चीन धार्जिणे आहेत, म्हणजे दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या काळामध्ये यामीन अब्दुल गयूम यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री होते, तेव्हा सुद्धा ते चीन धार्जिणीच भूमिका घेत होते. आता गयूम हे भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे तुरुंगामध्ये आहेत, निवडणूक लढवू शकत नव्हते, म्हणून मुईझ्झु यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि ते आता राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत. पण त्यांनी त्यांचं चीनवरचं प्रेम अजूनही कमी केलेलं नाहीये आणि चीनवरच्या या प्रेमापोटी, चीनसोबतच्या या मैत्रीपोटीच त्यांनी भारत विरोधात मोहीम सुरू केलेली आहे. भारत द्वेषामुळे ते निवडून आलेले असले तरी सुद्धा मैत्रीला जागण्यासाठी त्यांना मालदीवमधील नागरिकांच्या मृत्यूस कारणीभूत व्हावं लागलेलं आहे, ज्याच्यामुळे मी मगाशी म्हणलं तसं मालदीवच्या संसदेमध्ये हाणामारीपर्यंत विषय गेलेला आहे. दोन हजार आठ पासून तसं बघायला गेलं तर चीनने इंडियन ओशनमध्ये त्यांची एंगेजमेंट वाढवली आहे. असं म्हणतात की Beijing recognise the strategic value of Maldives आणि याच्यानंतर त्यांनी मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात केली. म्हणजे चीनची गुंतवणूक ही वेगळ्या पद्धतीची आहे, भारताची गुंतवणूक ही वेगळ्या पद्धतीची आहे. चीन गुंतवणूक कशामध्ये करतोय तर पायाभूत सुविधांमध्ये, ब्रिजेस बनवेल वगैरे वगैरे, मोठमोठाले सगळे कन्स्ट्रक्शन हे सगळं चीन करेल. भारत काय करतो, भारत तिथं शाळा बांधण्यासाठी, पूल बांधण्यासाठी मटेरियल सप्लाय करतो. म्हणजे ते जास्तीत जास्त स्वयंपूर्ण कसे होतील याच्यासाठी भारत प्रयत्न करतो. जी काही मदत केली जाते ती शाश्वत सस्टेनेबल मदत भारताकडून केली जाते. आणि चीन काय करतो तर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करतो आणि नंतर एकदा का तो देश त्यांच्या कर्जामध्ये अडकला की मग नंतर ते सर्व काही अगदी व्यवस्थित वसूल करतो. आणि हे श्रीलंकेच्या बाबतीत बघितलेलं आहे, पाकिस्तानच्या बाबतीमध्ये बघून झालेलं आहे. आणि आता चीनसाठीचं नवीन लक्ष काय दिसते आपल्याला, मालदीव दिसते. चीनच्या एनर्जी सप्लायसाठी मालदीव हा फार महत्त्वाचा आहे. चीनने मालदीवसाठी खर्च करत असताना कायमच हात ढिला ठेवला. यामीन अब्दुल्ला गयूम हे दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या काळामध्ये जेव्हा राष्ट्राध्यक्ष होते त्यांनी याचा अगदी पुरेपूर फायदा घेतला. मालदीवमधून म्हणजे स्वतःच्या देशातून पैसा उभा करणं शक्य नसताना आणि देश इतका छोटा आहे की आंतरराष्ट्रीय मदत सुद्धा त्यांना म्हणावी तशी मिळू शकत नाही. मग अशा वेळेस चीनने त्यांना जो हात दिला ती संधी त्यांनी अगदी योग्य रीतीने साधलेली आहे. आणि यामुळेच दोन हजार अठरामध्ये मालदीवमधील सत्ता बदल जो झाला हा चीनसाठी लॉस होता. दोन हजार अठरामध्ये सत्ता बदल झाला आणि तिथे जे राष्ट्राध्यक्ष आले त्यांची भारताशी सहकार्य करण्याची भूमिका होती. पण तरी सुद्धा दोन हजार आठ ते दोन हजार अठरा पर्यंत चीनने मालदीवमध्ये इतकी गुंतवणूक करून ठेवली होती की सत्ता बदल झाला तरी सुद्धा चीनचा प्रेझेन्स हा मालदीवमधला आहे तसाच राहिला. जिनपिंग यांच्यासाठी मालदीव महत्त्वाचा असण्याचं कारण आहे मॅरिटाईम सिल्क रूटसाठी आणि एकूणच इंडियन ओशनमध्ये मालदीवचं असलेलं स्थान हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. इथून मोठ्या प्रमाणामध्ये जहाजाची वाहतूक होते आणि इथे कंट्रोल असणाऱ्याचं इंडियन ओशनवरती कंट्रोल राहील आणि यासाठीच जिनपिंग यांच्यासाठी हा देश महत्त्वाचा आहे. आणि जे धोरण त्यांनी मालदीवसाठी राबवलं तेच धोरण त्यांनी सेशलसाठी राबवलं, मॉरिशससाठी राबवलं आणि श्रीलंकेसाठी सुद्धा. श्रीलंकेची झालेली वाताहत आपण सगळ्यांनी बघितलेले, डेट ट्रॅपमध्ये हा श्रीलंका अडकला आणि अजूनपर्यंत हा देश काही त्याच्यातून सावरलेला नाहीये. जास्तीत जास्त मदत मिळवण्यासाठी मुइज्जू चीनचा धावा करतायत आणि यातूनच त्यांनी पंधरा मार्च अशी डेडलाईन भारतीय सैन्य मालदीवमधून हटवण्यासाठी देऊन टाकली होती. पण याच्यानंतर दोन्ही देशांदरम्यान हाय लेव्हल मीटिंग झाली, ज्याच्यातून दोन्ही देशांसाठी विन विन सिच्युएशन निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, ज्याच्यातून हे स्पष्ट होतंय की भारत आपले सैनिक जे आहेत ते मागे घेण्याच्या ऐवजी त्यांची अदलाबदल करणार आहे, त्यांना रिप्लेस करणार आहे. खरं सांगायचं तर मालदीवला त्यांच्या रोजच्या गरजेसाठीचा, रोजच्या वापरासाठीचा तांदूळ, मसाले, फळे, भाज्या सर्वच्या सर्व भारताकडून पुरवलं जातं. सर्व प्रकारची औषधं जी आहेत ती सुद्धा भारताकडूनच पुरवली जातात. चीनसारखं इन्फ्रास्ट्रक्चर भारत डेव्हलप जरी करत नसला तरी सुद्धा घर, पूल, शाळा हे सर्व बांधण्यासाठीचं बेसिक मटेरियल हे भारताकडूनच त्यांना पुरवलं जातं. मग भारतीय सैन्य तिथं का आहे? तर मानवतावादी दृष्टिकोनातून भारतीय सैन्य तिथे. मालदीव हा देश जर का बघितला तर तो छोट्या छोट्या बेटांमध्ये विखुरलेला आहे. त्या बेटांमध्ये कनेक्टिव्हिटी नाही आहे आणि जर का एखादी अचानकच मेडिकल इमर्जन्सी उद्भवली तर काय, तर याचं उत्तर म्हणून भारताने या देशाला एअर ॲम्ब्युलन्स दिलेले आहेत आणि या एअर ॲम्ब्युलन्सच्या मेंटेनन्ससाठी, या एअर ॲम्ब्युलन्स चालवण्यासाठी भारतीय सैन्य तिथं आहे. आणि यामुळे मुइज्जू यांचा विरोध जो आहे तो समजण्यापलीकडचा आहे, कारण की भारतीय सैन्य काय तिथं शस्त्रास्त्र घेऊन नाहीये किंवा इतर कोणत्याही कारणासाठी नाही, मानवतावादी दृष्टिकोनातून भारतीय सैन्य तिथं आहे तरी सुद्धा ते विरोध करतायत. हाय लेवल मीटिंग जी झाली त्यानुसार आणि मालदीवच्या परराष्ट्र मंत्रालयानुसार मालदीवमध्ये जे काही तीन ॲव्हिएशन प्लॅटफॉर्म्स आहेत याच्यातील एका प्लॅटफॉर्मवरील सैन्य, भारतीय सैन्य हे दहा मार्चपर्यंत आणि इतर दोन ठिकाणचे सैन्य दहा मे पर्यंत पूर्णपणे रिप्लेस केलं जाणार आहे. आता हा शब्द फार महत्त्वाचा आहे, पूर्णपणे मागे घेण्याच्या ऐवजी रिप्लेस केलं जाणार आहे आणि हा शब्द तिथे असणं हेच खरं तर मुइज्जू यांच्यासाठी बॅकफूटवरती जाणारे आहे आणि चीनसाठी सुद्धा बॅकफूटवरती जाणार आहे. मालदीवमध्ये फक्त चीनच असेल, बाकी कोणी नसेल, या चीनच्या स्वप्नाला या शब्दामुळे मात्र निश्चितपणे धक्का बसलेला आहे. आणि मगाशी म्हणलं तसं मुइज्जू आणि चीन हे दोघेही या मुद्द्यावरून, भारत विरोधाच्या मुद्द्यावरून बॅकफूटवरती गेलेले आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.